नमस्कार, एम के न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. समान नागरी कायदा करावा ही देशातील जनतेची मागणी आहे. येत्या तेरा तारखेला मतदानातून त्यावर शिक्कामोर्तब करायचा आहे. प्रखर हिंदुत्ववादी पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी यांची ओळख आहे. खासदार डॉक्टर सुजय विखे यांना मतदान म्हणजे हिंदुत्वाला आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मतदान असेल, अशा शब्दात महसूल मंत्री राधाकृष्ण विखे यांनी भिंगारवासियांना आवाहन केलं आहे. अहमदनगर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रचारासाठी मंत्री विखे पाटील यांनी भिंगारमधील मतदारांशी संवाद साधला. यावेळी भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष अनिल शिंदे, वसंत लोढा, संजय सपकाळ, नरेश चव्हाण, संजय झजलानी, वसंत राठोड, भारतीय जनता पार्टी जिल्हा सरचिटणीस महेश नामदे, भिंगार मंडल अध्यक्ष श्याम बोळे, शिवसेना शहर प्रमुख सुनील लालबोंद्रे, नगरसेवक संजय छजलानी, शुभांगी साठे, रवींद्र लालबोंद्रे, रवींद्र बाकलीवाल, प्रकाश रासकर, प्रज्योत लुनिया, अप्पासाहेब हंसे, बाळासाहेब धकतोडे, निलेश साठे, अनिरुद्ध देशमुख, संजय पांढरे, सदाशिव लोखंडे, महेश जोडगे, सचिन जाधव, रवी फल्ले, सूरज गोहेर, सुदर्शन गोहेर आदी उपस्थित होते. एम के न्यूजसाठी प्रतिनिधी महेश कांबळे, अहमदनगर.
मगाशी प्रस्तावनेमध्ये आमच्या तरुण मित्रांनी सांगितलं की नेहमीच हिंदुत्ववाद्याचा पुरस्कार करणारा आपला हा परिसर राहिलेला आहे आणि निवडणूक त्यामध्ये देशहिताचा निर्णय, देशहितासंदर्भात कुठलीही वाच्यता नाही आहे. मुळातच विरोधी पक्षाकडे त्यांचा नेता नाही आहे. जसं आम्ही अभिमानाने सांगतो भारतीय जनता पक्षामध्ये की आमचे नेते आदरणीय मोदी साहेब आहेत. ज्या विरोधी पक्षाला नेताच नाही आहे तर त्या त्या तो विरोधी पक्ष देशाला काय दिशा देणार आहे आणि ते अजेंडा कोणता आहे? तर देशाची देशामध्ये ज्या अस्थिर करण्याच्या ताकदी आहेत, विनाशक शक्ती ज्या देशामध्ये आहेत, त्यांचा पुरस्कार करण्याचा अजेंडा आज काँग्रेस पक्षाच्या पुढाकारानं त्या ठिकाणी प्रसिद्ध झाला आहे. तर एकच उदाहरण आहे की तीनशे सत्तर कलम रद्द केल्याच्या नंतर प्रत्येक भारतवासीने स्वागत केलं, फक्त काही ठराविक लोकांनी ते त्याचा निषेध केला आणि त्याच देशाला स्थैर्य द्यायला निघालेले आहे. म्हणजे अनेक योजना आदरणीय मोदी साहेबांनी सुरू केल्या, त्यामध्ये त्यांनी काही असं जातीभेद केला नाही, सर्व समाजाला समावेशक अशा प्रकारच्या निर्णयामधून आपल्याला सर्वांना आधार देण्याचं काम केलं.
कोविडमध्ये उद्ध्वस्त झालेल्या आपल्या सगळ्या व्यवस्थेला आज आधार देताना मोफत लसीकरण झालं, जनतेला मोठा दिलासा मिळाला. त्यापेक्षाही आज ऐंशी टक्के लोकसंख्येला काही आणि काही मागचे काही वर्ष मोफत धान्य मिळालं आणि आता त्याची मुदत दोन हजार एकोणतीस पर्यंत. श्रीरामाच्या या मंदिरामध्ये वाल्मिकी समाजाची समाज बांधवांची बैठक बैठकीचं आयोजन करण्यात आलं आणि त्यानिमित्तानं प्रभू रामचंद्राचंही दर्शन घेण्याचं मला या निमित्तानं भाग्य लाभलं.
बोल के देंगे ना तुम आओ ना सब.
म्हणजे पाचशे वर्षाच्या प्रतीक्षेनंतर राम मंदिराचं उद्घाटन अयोध्येला झालं आणि रामलल्लाची स्थापना झाली. पण भिंगारचं हे राम मंदिर इथं फार ऐतिहासिक आहे. एकोणीसशे बावन्न साली या मंदिराची स्थापना झाली आणि त्यामुळे त्यामुळे मंदिराचं पावित्र्य टिकवण्याचं काम आपल्या वाल्मिकी समाजाने अनेक वर्ष निरंतरपणे ते काम केलंय. त्याचबरोबर अजेंडा आहे. आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वा नेतृत्वाखाली मग काशीचा काशी विश्वनाथचा कॉरिडॉर असेल, उज्जैनचा महाकालेश्वरचा आहे, अयोध्येचं राम मंदिर असेल, आता श्रीकृष्ण जन्मभूमीचा त्या ठिकाणी मथुरेमध्ये विस्तार करायचा आहे. मथुरे.